Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiyedwari कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
माझा भगवान परमात्मा कनवाळू आहे, कृपाळू आहे. आपण लहान होतो ना, जन्माला आलो, आपल्या तोंडात एकही दात नव्हता. का होता जी? एकही दात नव्हता. मग जोपर्यंत आपल्या तोंडामध्ये दात नाही तोपर्यंत माझ्या भगवान परमात्म्याने दुधाची सोय तुमच्याकरता केली. काय केली? का सोय दुधाची केली? कारण तुमच्या तोंडामध्ये दात नाही, आणि जरी दात तुम्हाला दिले असते आणि तुम्ही जर काही खाल्लं असतं ना वेगळं, तर तुमची पचनशक्ती तेवढा जठराग्नी तुमचा प्रदीप्त नव्हता, जठराग्नी मंद आहे तुमचा, आणि त्यामुळे तुम्हाला पचन झालं नसतं आणि तुम्ही आजारी पडला असता. म्हणून जोपर्यंत तुमचा जठराग्नी प्रदीप्त होत नाही, चांगला प्रज्वलित होत नाही, तोपर्यंत तुम्हाला अगदी नाजूक अन्न माझ्या देवाने दिलं, अगदी दूध दिलं, आईचं दूध दिलं भगवान परमात्म्याने माझ्या. चला आता आईच्या दुधावरती तुमचं भागत नाही, तर तुमची भूक वाढलेली आहे, अगदी जठराग्नी अगदी प्रज्वलित झालेला आहे. अशा काळामध्ये माझ्या भगवान परमात्म्याने काय केलं, हळूहळू तुम्हाला दात द्यायला सुरुवात केली. बघा बरं का, माझ्या देवाला तुमची किती काळजी आहे. मग देवाने दात द्यायला सुरुवात केली, हळूहळू दात आले आणि मग तुम्ही अगदी भरपूर खायला सुरुवात केली. बरोबर आहे? ज्या काळात तुमची दुधाने भूक भागत होती ना तोपर्यंत दात नव्हते. आता दुधाने भूक भागत नाही, तुमची भूक वाढलेली आहे. आता तुम्ही ग्लुकोजचं बिस्किट खायला हवं, भाकरी खायला हवी, चपाती खायला हवी, छानसा भात खायला हवा, म्हणून भगवान परमात्म्याने दात दिले. चला आता हळूहळू हळू तुमचं वय वाढत गेलं आणि तुम्ही पुन्हा अगदी म्हातारे झालात. कसे झालात? अगदी वय वाढलं, वय वृद्ध झाला तुम्ही. आता तुमचे हळूहळू दात पडायला लागले. का पडायला लागले? बघा बरं का, याचंही कारण आहे. दात पडायला लागले याचं एकमेव कारण असं आहे की आता तुमची पचनशक्ती पुन्हा कमी झाली, तुमचा जठराग्नी पुन्हा हळूहळू मंद होऊ लागला, आणि जर तुम्ही नको ते जर खाऊ लागला ना तर तुमचं शरीर पुन्हा आजारी पडू शकतं. तुम्ही नको त्या गोष्टी जर खाल्ल्या ना तर तुमचं शरीर पुन्हा पुन्हा आजारी पडू शकतं मायबाप हो. म्हणून करता देवाने तुमचे दात पुन्हा काढून घेतले. काय केले? देवाला तुमची खूप काळजी आहे. देवाला माहिती आहे जर दात तुम्हाला आता या वयामध्ये, आता 60-65 वर्ष वय झालं, आता जठराग्नी अगदी मंद झाला, आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही जर चणे फुटाणे अगदी कडक कडक जर वस्तू खाऊ लागला ना तर आता कदाचित अपचन होऊन तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणून माझ्या भगवान परमात्म्याने तुम्हाला दिलेले दात परत काढून, एवढा माझा भगवान परमात्मा अगदी कृपाळू आहे, कनवाळू आहे. आणि मग असा असणारा देव, त्या देवाचं तुम्ही जर नामचिंतन घेतलं तर निश्चित प्रकारे तुम्हाला सुख झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला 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 विठाला. म्हणून करता जगद्गुरु तुकोबाराय अभंगद्वारे गोड सांगतायत, आम्ही तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, आणि ऐका, ज्यांनी ज्यांनी माझ्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेतलं ना, त्यांच्याकडे खऱ्या अर्थाने खूप मोठ्या सुखाची प्राप्ती झाली हो. त्यांना खूप मोठं सुख त्यांना प्राप्त झालं. आणि त्यांना जर विचारलं ना, अहो तुमच्याकडं काही नाही जगद्गुरु तुकोबाराय का, अगदी कपल्लक आहात तुम्ही, अगदी सगळं काही गेलं तुमचं हो, काही राहिलं नाही, अगदी पत्नी गेली, हळूहळू मुलं गेली, काही राहिलं नाही जगद्गुरु तुकोबाराय. संसार राहिला नाही, जहागिरी राहिली नाही, संपत्ती राहिली नाही, तरीसुद्धा तुम्ही अगदी आनंदामध्ये कसे असता नेहमी? महाराजांनी सांगितलं त्याचं एकमेव कारण आहे आमचा भगवान परमात्मा, त्याचं आम्ही गोड नाव घेतो. जो जगाचा बाप आहे ना, जगाचा मालक आहे ना, विश्वाचा जनेता आहे, त्या विश्वविदात्या भगवान पंडित पांडुरंग परमात्माचं नाव रात्रंदिवस आमच्या मुखामध्ये आहे, म्हणून करता आम्ही सुखी आहे. विठ्ठल विठ्ठल. मग जगद्गुरु तुकोबांना काही लोकांनी विचारलं, का हो महाराज, अहो तुम्हाला धनाची आसक्ती नाही का, धन तुम्हाला आवडत नाही का? महाराजांनी सांगितलं, हो आवडत नाही असा विषय नाही, परंतु ते आम्हाला नको आहे. काय गरज आहे आम्हाला, का गरज आहे? अरे ज्याला गरज, ज्याला संसार करायचा ना त्याला गरज आहे. आम्ही तर अगदी सुरुवातीला सांगितलं, काय सांगितलं, संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावावरती शून्य घातला आणि पुण्यधर्म करण्याकरता आम्ही या भूतलावरती अवतीर्ण झालो. मग आम्हाला पैशाची आवश्यकता नाही, आम्हाला संपत्तीची गरज नाही, उलट आम्हाला सोने रुपये आम्हा महाराज सांगतायत अगदी तुमचं जे धन आहे ना ते आम्हाला नकोय, ते आम्हाला कशाप्रमाणे,
तुमचे रवित धन, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन,
वा वा,
तुमचे रवित धन,
जय हो.
ते माझ मृतिके समान, ते माझ मृतिके समान, ते माझ मृतिके समान, ते माझ मृतिके समान.
के समान
हे तुमचे रवित धन, रवित धन, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन,
तुमचे रवित धन ते मज मृत्तिके समान. महाराज सांगतात तुमचे ए रवित धन ते मज मृत्तिके समान. तुमचं जे धन आहे ना ते मला अगदी मातीप्रमाणे. कसं आहे? मातीप्रमाणे आहे, ते आम्हाला नको आहे, त्याची आम्हाला आवश्यकताच नाही. मग आम्हाला आवश्यकता कोणाची आहे? आम्हाला फक्त आमच्या भगवान परमेश्वर पांडुरंग परमात्म्याची आहे. आणि आमच्या घरी खऱ्या अर्थाने तेच धन आहे. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, आमच्या घरी तेवढंच धन आहे. आमच्या घरी फक्त भांडवल आहे आमचं. काय शब्द हे आमचं भांडवल आहे आणि ते शब्द आम्ही फक्त भगवान परमात्म्याच्या स्तुतीप्रित्यर्थ वापरतो, एरवी आम्ही त्याचा वापर कधी करत नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत. त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, सुख पाहिजे असेल ना तर फक्त देवाचं नामचिंतन घ्या. विठ्ठल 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 विठ्ठल.